गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत की गणपती बाप्पांचे शास्त्रोक्त पद्धतीने विसर्जन कसे करायचे. आपण इंटरनेटवर सर्च केलं तर आपल्याला गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना कशी करायची याचे खूप सारे व्हिडिओ भेटतील, परंतु ज्या पद्धतीने आपण प्राणप्रतिष्ठापना करतो त्याच पद्धतीने आपलं विसर्जन देखील व्हायला हवं आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांचे विसर्जन हे आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी करतो, परंतु खूप सारे लोक हे 1.5 दिवसाने, 3 दिवसाने, 5 दिवसाने, 7 दिवसाने, 9 दिवसाने देखील गणपती बाप्पांचे विसर्जन करतात. कारण विसर्जन हे नेहमी पाण्यात होत असतं आणि घाटमाथ्यावरती जास्तीची गर्दी होऊ नये यासाठी गणपती बाप्पांचे वेगवेगळ्या दिवशी विसर्जन केले जाते. परंतु आपले घरातले जे गणपती बाप्पा असतात त्यांचे खूपदा हे विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशी होत असते आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण शास्त्रोक्त पद्धतीने गणपती बाप्पांचे विसर्जन कसे करायचे हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. यावर्षी गणपती बाप्पांचे आगमन 19 सप्टेंबर 2023 म्हणजेच मंगळवारी झाले होते आणि अनंत चतुर्दशी ही गुरुवारी 28 सप्टेंबर 2023ला येत आहे. त्यामुळे आपले जे गणपती बाप्पांचे 10व्या दिवशीचे विसर्जन आहे ते गुरुवारी होणार आहे. त्याचप्रमाणे ज्या लोकांच्या घरी गौराई बसतात त्यांच्या गौराईंचे ज्या दिवशी विसर्जन होते म्हणजेच कालच्या दिवशी गौराईंबरोबर गणपती बाप्पांचे देखील विसर्जन होते. परंतु प्रत्येकाची विसर्जन करण्याचे दिवस जरी वेगवेगळे असले तरी पद्धत ही एकच असते आणि ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. गणपती बाप्पांचे विसर्जन करताना एकही चूक करून आपल्याला चालणार नाही, कारण असे म्हटले जाते की एक वेळेस तुम्ही पूजा करताना काही चूक झाली तर ते चालू शकते, परंतु उत्तर पूजा करताना एकही चूक होता कामा नये. त्यामुळे आत्ता आपण स्टेप बाय स्टेप उत्तर पूजा कशी करायची किंवा गणपती बाप्पांचे विसर्जन कसे करायचे हे पाहणार आहोत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपण आपली नेहमीप्रमाणे गणपतीची आरती घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची उत्तर पूजा ही दुपारनंतर तुम्ही केव्हाही करू शकता, परंतु ज्यावेळेस गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहे ते तुम्हाला भर उन्हात करता येत नाही, म्हणजे 12च्या सुमारास करता येत नाही. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस किंवा थोडं ऊन खाली झाल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांचे विसर्जन करू शकता, परंतु उत्तर पूजा ही सकाळी उठल्यानंतर केव्हाही करू शकता. उत्तर पूजा करताना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही दिवा असेल, समई असेल किंवा तुपाचा दिवा असेल तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावताना दिव्याची जी प्रार्थना आहे ती म्हणायची आहे, कारण आपण जी काही पूजा अर्चा करत असतो ती देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हे दिवा करत असतो. त्यामुळे सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे, गणपती बाप्पांची आरती घ्यायची आहे.
यानंतर ना आपल्या गणपती बाप्पांना जो मंगल कलश भरून ठेवला होता त्याला, त्यानंतर जो दुर्वा कलश भरून ठेवतो त्याला आणि गणपती बाप्पांच्या ज्या दोन पत्नी आहे रिद्धी आणि सिद्धी त्यांच्या नावाने ज्या दोन सुपारी पूजल्या जातात त्या आणि गणपती बाप्पांच्या नावाची एक सुपारी किंवा जे आपल्या घरातील देवबाप्पा आपल्या देवघरातील जे इष्टदेवतांमध्ये गणपतीची पितळेची मूर्ती येते ते देखील आपण या दिवशी पूजत असतो. त्यामुळे त्या सगळ्या मूर्त्यांना हळद, कुंकू, अक्षता आणि एखादं फूल ठेवून त्यांची देखील पूजा करून घ्यायची आहे. परंतु ज्या ज्या गोष्टींचं आपल्याला विसर्जन करायचं आहे त्याच त्याच गोष्टींवरती अक्षता टाकायची आहे. म्हणजेच काय तर जे आपली देवघरातले गणपती बाप्पा आहेत त्यांच्यावरती अक्षता टाकायच्या नाही आहे. ते सोडून जे कोणी आपले सुपाऱ्या पूजल्या असतील, गणपती बाप्पांची मूर्ती असेल ती आणि मंगल कलश यांच्यावरती अक्षता टाकून घ्यायच्या आहे आणि त्यांची जागा किंचितशी हलवून घ्यायची आहे. जागा हलवताना ती उत्तरेच्या दिशेने थोडीशी सरकवायची आहे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपले विसर्जन झाले असे आपण मानतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो पानाचा विडा आहे तो तुम्ही पाणी शिंपडून पुन्हा वापरू शकता. परंतु जर तुम्हाला ते पानाचा विडा पुन्हा वापरायचा नसेल तर तो तुम्ही निर्माल्यासोबत देऊ शकता. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना जे 10 दिवस वाहिलेले हार असतील, फुलं असतील, दुर्वा असतील, हे सगळं निर्माल्य एका ठिकाणी गोळा करायचा आहे आणि ते गणपती बाप्पांबरोबरच द्यायचं आहे. परंतु ते निर्माल्य नदीपात्रात न टाकता जे तुमच्या गावामध्ये निर्माल्य कलश बनविले असतात त्याच्यात टाकायचं आहे. यामुळे आपल्या नदीपात्राची हानी होणार नाही आणि होणारं जे काही पाण्याचं प्रदूषण आहे ते आपण टाळू शकू. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना विसर्जनासाठी पाठवणार आहोत त्यांना एकटं पाठवायचं नाही आहे, तर त्यांच्यासोबत शिदोरी पाठवायची आहे. म्हणजेच काय तर तुम्ही गणपती बाप्पांच्या हातामध्ये थोडासा सुकामेवा आणि खडीसाखर द्यायची आहे. सुकामेवामध्ये तुम्ही तुमच्या हिशोबाने काही देऊ शकता. काजू, बदाम, खोबऱ्याचे तुकडे असतील, शेंगदाणे असतील, खडीसाखर असेल, असे सगळं एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून ते गणपती बाप्पांच्या हातामध्ये द्यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस गणपती बाप्पांची मूर्ती आपण तिथनं उचलणार आहोत त्यावेळेस त्या मूर्ती उचलण्याआधी गणपती बाप्पांना दही भाताचा नैवेद्य लागत असतो, तो देखील ठेवायचा आहे. आणि मूर्ती ज्यावेळेस आपण पाण्यात विसर्जित करणार असतो त्यावेळेस येताना आपल्याला गणपती बाप्पांसाठी खारी डाळ किंवा तिखट डाळ बनवावी लागते. अशा पद्धतीने प्रसादामध्ये तुम्हाला डाळ आणि सुकामेवा हा द्यावा लागतो. त्याचप्रमाणे दहीभात देखील गणपती बाप्पांना दाखवावा लागतो. गणपती बाप्पांचे विसर्जन करून आल्यानंतर ही डाळ सगळ्या लोकांमध्ये वाटली जाते प्रसाद म्हणून. ज्यावेळेस आपण उत्तर पूजा करताना गणपती बाप्पांना हीच प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, आम्ही तुमची ही जी 10 दिवसामध्ये सेवा केली, सेवा करताना काही चूक झाली असेल तर मोठ्या मनाने माफ करा आणि आमच्या सेवेचा स्वीकार करा. यानंतर जेव्हा आपण नदी तीरावरती गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यासाठी जाणार आहोत तेव्हा पुन्हा एकदा शेवटची गणपती बाप्पांची आरती करावी लागते आणि आरती झाल्यानंतर गणपती बाप्पांचे विसर्जन होते. विसर्जन करताना गणपती बाप्पांना तीनदा पाण्यातनं खालीवर तीनदा पाण्यात बुडून ते आपल्या कपाळाला ती मूर्ती लावली जाते. हे झालं घरातील गणपती मूर्ती ज्या आकाराने लहान असतात त्यांच्याविषयी. परंतु ज्यावेळेस मोठे मंडळाचे गणपती असतात तर ते आपण कपाळाला लावू शकत नाही, त्यावेळेस आपल्या डोळ्यांनीच गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायचे आहे आणि तिसऱ्यांदा मूर्ती ही पाण्यात विसर्जित करायची आहे आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करणार आहोत त्यावेळेस त्या नदीतील जी काही थोडी रेती असेल, वाळू असेल, ती आपण ते आपल्या जो गणपती बाप्पांचा पाट आहे त्याच्यावर ठेवून घरी आणायची असते आणि ती वाळू आहे ती आपल्या घरभर पसरवायची असते. कारण आपले गणपती बाप्पा जरी आपल्याला सोडून गेले असतील तरी पण त्यांच्या वाळूच्या रूपात ते पुन्हा आपल्या घरात वास करतात आणि आपल्यावरती सदैव कृपादृष्टी ठेवतात असा त्याचा अर्थ होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही विसर्जन करणार आहात त्यावेळेस मागे वळून पाहायचं नाही आहे. आणि जो आपण दिवा उत्तर पूजेच्या वेळेस लावला होता तो जोपर्यंत स्वतःहून विजत नाही आहे तोपर्यंत तो विजूसुद्धा द्यायचा नाही आहे. जोवर तेवल तोवर तिथे जागेवरच ठेवायचा आहे. दिवा विजल्यानंतर तुम्ही तो उचलू शकता, परंतु जोवर दिवा चालू आहे तोवर तुम्ही तो दिवा उचलायचा नाही आहे.
यानंतरनं आपण गणपतीसाठी जे काही डेकोरेशन केलं असेल ते तुम्ही लगेच गणपती विसर्जन केल्यानंतरनं काढायला सुरुवात करायची नाही आहे. ते एक दिवस तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते काढू शकता. म्हणजे जे काही डेकोरेटिव्ह आयटम असतील ते तुम्ही पुन्हा काढून चांगल्या प्रकारे पॅक करून पुढच्या वर्षीसाठी वापरू शकता. परंतु सेम डे म्हणजे ज्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले आहे त्याच दिवशी लगेच ते आवराआवरी करायला घ्यायची नाही आहे. ह्या झाल्या गणपती विसर्जनाविषयीच्या छोट्या छोट्या परंतु तितक्याच महत्त्वाच्या गोष्टी. आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.